चला आता सगळ्या ताईंना लोणच्याची रेसिपी बघायची आहे ना, सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, लाल मिरची जी भाजून घेतलेली होती ती दळून घेतली, भरपूर सगळी काही तयारी केलेली आहे. आणि 50 कैरींचं लोणचं कसं करतो, काय काय घेतले सगळं तुम्हाला मी सामग्री सगळी दाखवणार आहे. पण पूर्वतयारी करून घेतली आहे. जाड मीठ असतं ना ते पण मी दळून घेतलेले आहे सगळं. आता तुम्हाला मम्मी ना सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि लोणचं कसं झालं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. 3 पावशेर आहे.
50 कैऱ्यांसाठी 3 पावशेर डाळ घेतलेली आहे. खूप ताईंच्या कमेंट आल्या आहे लोणच्यासाठी, पण लोणचं नाही विकणार कारण ती खूप रिस आहे बघ पाठवायला पण.
लोणच्यासाठी ना सगळ्यात पहिले ना 50 कैऱ्यांच्या लोणच्यासाठी ना 3 पावशेर मोहरीची डाळ घेतलेली आहे. आणि आम्ही इथे ना कोकणे बंधू या दुकानातून आणले होते ना, तर त्या दुकानावाल्याला तू फक्त बोली ना 50 कैऱ्यांचा द्या.
हो, 50 कैऱ्यांचं द्या. तर त्यांनी अर्धा किलो डाळ दिली होती मला, पण मी पावशेर डाळ एक्स्ट्रा घेतलेली आहे, कारण मग मला म्हणजे खार जास्त होतो लोणच्यात आणि आपण कधी मिरच्या तळून वगैरे पण टाकतो ना, मग तर खार चांगला लागतो खायला. लोणच्यापेक्षा खार जास्त आवडतो सगळ्यांना.
खार जास्त लागतो ना, त्यामुळे मग पावशेर डाळ आम्ही वाढवा घेतलेली आहे. आणि इकडे आता आपले खडे मसाले, तर मिरे घेतलेले आहे तर 30 ग्रॅम आणि मिरे घेतलेले आहे 30 ग्रॅम, लवंग घेतलेली आहे 30 ग्रॅम आणि हिंग घेतलेला आहे. तर हा हिंग आहे ना खडा हिंग होता, तो बारीक करून घेतला आहे थोडासा, तर तो घेतला आहे 25 ग्रॅम. आणि इकडे ना बडीशोप घेतलेली ही 100 ग्रॅम, तर म्हणजे भाजकी बडीशोप आहे ही 100 ग्रॅम. आणि मिरची घेतलेली आहे आणि ही दालचिनी 30 ग्रॅम घेतलेली आहे आणि वेलदोडे 15 ग्रॅम. तर एवढे सगळे काही खडे मसाले घेतलेले आहे. हे मी तुम्हाला आहे ना किती किती ग्रॅम आहे 50 कैरींसाठी हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहून दे वाटलेस. तर 50 कैरींचं आज आम्ही लोणचं बनवतोय, तर संपूर्ण कृती बघा, तुम्हीही करू शकतात घरी आणि आम्ही काही विकणार नाही आहे <laughs> कारण खूप
आम्ही कारण विकायला आहे ना खूप तेल बाहेर येतं आणि ते रिस्क पण आहे, त्याच्यामुळं मग कसं, आणि बिना तेलाचं जर दिलं तर कुरिअर कधी कधी तुम्हाला माहिती आहे 8 पण दिवस होता, 4 पण होता, आणि ते कोरडं लोणचं खराब होऊ शकतं, त्याच्यामुळं रिस्क नाही घेते.
आणि इकडे ना आम्ही ते आज लोणच्यासाठी ना हे तेल वापरणार आहे, शेंगदाणा तेल.
भरपूर ताई बोलल्या का तुम्ही कोरडंच द्या, तेल नका टाकू. पण तेल नाही टाकलं तर पार्सलवाले काही लगेच पार्सल देत नाही, 2-3 दिवस लागतात. त्याच्यामुळं बिना तेलाचं खराब होतं, त्याच्यामुळं नको म्हटले. नाही तर भरपूर ताईंचा खूप आग्रह आहे का ताई आम्हाला लोणचं द्या, लोणचं पाठवा पाठवा. पण मग ते आपण पैसे घ्यायचे आणि खराब वस्तू झाली तर ते बरं नाही वाटणार. मोहरीची डाळ आहे ना अशी मस्त कडक करून घेणार आहे आणि ती थंड होऊन देणार आहे. थंड झाले अजून पण थोडी कडक होईल आणि मग दळायला पण छान अशी मस्त दळल्या जाईल. आणि चिकन नाही करणार आहे मी, गरमरीत दळणार आहे.
हे बघा, मोहरीची डाळ सगळी काही थोडीशी ना भाजून घेतली आणि आता ती दळायची होती तर गार होऊ देते. आणि ही बघा ही लिस्ट आहे, तर याचा तुम्ही स्क्रीनशॉटही काढू शकता.
आणि मी तेल न टाकता या वस्तू सगळ्या भाजून घेणार आहे परत, फक्त असं गरम करून घेणार आहे. मिरे, दालचिनी, लवंग, कोणी कोणी हे सगट पण वापरता, पण मी सगट नाही वापरणार आहे. मी थोडंसं गरमारीत करणार आहे, कारण गरमारीत केल्यानंतर त्याचा वास पण छान येतो. मस्त बिना तेलाचं भाजून घेतलेलं आहे, तेल अजिबात वापरलेलं नाही आहे याला. आणि आता मी फक्त थोडंसं हिंग, याच्यातला जो हिंग आहे आणि वेलदोडे पण मी भाजलेले नाही आहे, मी ते पण सगळं टाकणार आहे दळायसाठी. आणि फक्त याच्यातून थोडासा हिंग मी थोडा तळायसाठी टाकणार आहे, थोडा तळून घेणार आहे, तो पण दळणार आहे. आणि थोडासा हिंग मी असं सगट वापरणार आहे. थोडा हिंग आता थोडंसं तेल टाकून तळून घेणार आहे.
हेच करते ती. जाऊ का मम्मी?
हा.
मस्त हिंग भाजून घेतलेला आहे. घेणार आहे सगळं. आता कढई 50 कैऱ्यांसाठी 1 किलो तेल घेतलेलं आहे. पण आता हे सध्या एवढं बस होणार आहे आणि नंतर लागलं तर आपल्याला जसं वाटेल का आता थोडंसं तेलची गरज आहे तर परत आपण तेल घेऊ शकतो, थोडंसं गरम करून थंड करून. आणि मग आणि शेंगदाणाच तेल वापरा ताई, कारण वर्षभर वस्तू आपल्याला पुरवायची असते, त्याच्यामुळं मग शेंगदाणा तेल छान आहे, लोणच्यासाठी तरी छान आहे. आपण 1 चमचा हळद घेतलेली आहे आणि ह्या तरी म्हणजे आतपावाला वर असेल ह्या मिरच्या थोड्याशा. आपली लवंगी गावठी मिरची घेतलेली आहे आणि ही तरीची मिरची घेतलेली आहे. तर बघा कोणती वापरलेली आहे मी, ती पण मी इतकी घेतलेली आहे. तरीची. कैरी घेतलेली आहे, मोहरीची डाळ दळून घेतलेली आहे, चिकन नाही दळलेली आहे, अर्धी सगळं दळलेली आहे. त्याच्यासाठी गूळ घेतलेला आहे आणि गूळ किती घेतलेला आहे तर गूळ 3 पावशेर घेतलेला आहे आणि अर्धा किलो जाड खडी मीठ घेतलेलं आहे आणि ते बारीक करून दळलेलं आहे. ते तुम्हाला दिसेल असं का दिसतं तर ते मिरची दळली होती, त्याच्यानंतर मीठ दळलं होतं, त्याच्यामुळे त्याचा कलर तसा आहे. आणि लवंगी मिरची आपण आतपावाला थोडीशी वरती दळून घेतलेली आहे तरीची. आणि हळद 1.5 चमचा असेल, 1 ते 1.5 चमचा हळद. आणि आपण ते खडे मसाले भाजलेले होते ते घेतलेले. आणि हिंग आपण सगळं वापरणार आहे, त्याच्यात वरून टाकून देणार आहे. तेल खूप तापलंय, आता बंद करते.
तेल तापलेलं आहे खूप, त्याच्यामुळं गॅस बंद केलेला आहे आणि नंतर मोहरीची डाळ टाकलेली आहे. आणि त्याच्यातच आता हे मसाले टाकून देणार आहे, कारण गरम तेलात मसाले पण मस्त होतील.
गुळ.
हो, घे ना. शेंगदाणा तेल आहे ना, त्याच्यामुळे त्याचा पीस होतो. मस्त मोहरीची डाळ फुगून जाईल आता याच्यात. आणि मीठ पण मी याच्यातच टाकणार आहे. मस्त खार झालाय आपला, एकदम भारी झालेला आहे.
तर पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे ना?
हो, पूर्ण थंड होऊन द्यायचा आहे आणि नंतर मग याच्यात खापांमध्ये तो ओतून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. आणि मिक्स करताना जो गूळ घेतलेला आहे तो वरून टाकून आणि तो पण मिक्स करून घ्यायचा आणि पूर्ण एकजीव करायचा आणि थंड होऊन द्यायचं. 7-8 घंटे थंड होऊन द्यायचं आणि पूर्ण थंड झाल्याशिवाय भरायची काही करायची नाही, नाही तर गरम खराब होऊ शकतो लोणचं. कारण आता आपण हे सगळं गरम तेलात टाकेले, त्याच्यामुळं हे मस्त थंड होऊन द्यायचं आणि मगच कालवायचं. मस्त झालंय हे. म्हणजे जेवढा गुळ घेतला आहे तेवढा खारामध्ये ॲड केलेला आहे आणि तो आता खार पण थंड होऊन देतोय आणि थोडासा गरम आहे तो खार ना, त्याच्यामुळं तो गुळ टाकलेला आहे, कारण गरम याच्यात पटकन पगळून जाईल गुळ, त्याच्यामुळं मग तो गुळ टाकून दिलाय मी याच्यातच आणि असं हलवते आणि हे थंड होऊन देणार आहे. आणि नंतर मग ह्या खापांमध्ये हा ओतून देणार आहे आणि पूर्ण मिक्स करून आणि थंड होऊन देणार आहे. आणि मग प्रियंका सकाळी भरून घेईल थंड झाल्यानंतर.
तर सोपं आहे लोणचं, काही एवढं अवघड नाही ताई. बघा रेसिपी बघा आणि अडचण आली तर काही कमेंट करून विचारा, पण तुम्हाला सगळं सांगितलं जाईल. काही एवढं अवघड नाही लोणचं, सोपं आहे लोणचं करायला.
पण आम्हाला धार्जिणं नाही, आम्ही भरलं का खराब होतं ते, म्हणून तुला बोलवलं आम्ही तुझ्या हाताने.
ज्या ताईंना करायचं असेल त्यांनी कमेंट करून प्रियंकाला नक्की विचारा, मी तुम्हाला सांगेल, प्रमाण पण सांगेल, कसं कसं करायचं ते पण सांगेल.
आम्ही कुंदडीला राहायचो ना, तर आमच्या त्या समोरच्यांना बोलून भरून घ्यायचो आम्ही.
हा ना.
मग आता तू भरून देते असं.
यावर्षी मी नाही केलं, त्याच्यामुळं मग प्रियंकाला करून दिलंय. हा ना, आता तुमच्याकडून थोडंफार घेऊन जाऊ आता आम्ही. अहो कोणी खात नाही, मागच्या वेळी असंच वाटल्यावरच गेलं. मस्त आता आपलं थंड झालेलं आहे, पूर्ण पूर्ण थंड झालंय मस्त. आणि आता आपण मिक्स करतोय. मस्त तेल पण सुटलंय ना. खार छान झालाय, खाराचा वास पण एक नंबर येतोय. मस्त खापा आणि खार खार पण खूप छान झालेला आहे आपला. पूर्ण मिक्स करून घेते.
हे बघा, छान मस्त इकडे लोणचं तयार झालेलं आहे. त्याची पूर्ण कृती बघायला भेटेल. थकली का?
हो, असं नाही ना, थकले नाहीये अजून, त्याच्यात तेल टाकायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते कोरडं दिसलं असेल. आणि सकाळपर्यंत त्याला पण खूप तेल सुटणार आहे, पण तरी आपण कमी आलं तर टाकून घेणार आहे वरतून.
आले आले.
भारी झालं ना,
छान झालं मस्त लोणचं हे बघा.
वास पण खूप येतोय.
आज उपवास आहे, माझ्या तोंडाला पाणी आले.
आणि आता आपण काल एक किलो तेल टाकलं होतं ना, आणि आज 1 किलो तेल टाकतोय.
2 किलो तेल.
2 किलो तेल. भरपूर झालं, आता टाकायची गरज नाही पडणार.
काही गरजच नाही टाकायची.
लोणच्याला आहे ना तेल जास्त असलं का लोणचं वर्षभर टिकतं आणि खराब होत नाही.
हे बघा, लोणचं किती छान झालं आहे ना. तर संध्याकाळी ना त्याच्यामध्ये 1 लिटर आपण 1 किलो तेल टाकलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मग ते पूर्ण गार होईपर्यंत आपल्या म्हणजे आम्ही ना असंच घमेल्यामध्ये ना ते ना गार होण्यासाठी ठेवलं. दुसऱ्या सकाळी भरायचं होतं, पण थोडं तेल कमी वाटलं, पुन्हा 1 लिटर तेल आणलं, ते तापवलं, पुन्हा ते पूर्ण गार करून पुन्हा यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि अजून
मस्त झालंय, तेल पण भरपूर झालंय आणि छान झालंय, कारण आपल्या बरणीत टाकल्यावर पण तेल वर आलं पाहिजे ना, लोणचं खाली गेलं पाहिजे. तसेच झालंय आणि छान झालं. लोणच्याचा वास तर खूप सुटलाय. आणि प्रियांकाने कमी खायला सांगितलेलं आहे, कारण तिला लोणचं लय आवडतं.
कमी खायला?
हा.
जास्त खाणारी जास्त.
भाजी पोळी, भाजी कमी, पोळी लोणचं.
लोणचं पोळी नाही आवडत मला, खार पण नाही आवडत मला, नुसती खाप आवडते, खार नाही खात मी.
मिरच्या टाकून लय भारी लागत.
मी खार नाही खात जास्त, फक्त खाप खाते. मला खाप जास्त आणि एक नाही आवडत मला खायला जेवणासोबत. तर चला, रेसिपी आवडली नाही लोणच्याची, ह्या वर्षी तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान मस्त लोणचं होईल. तर चला, इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.